आई हा शब्द किती प्रेमळ आहे. असं जेव्हा ऐकतो ना आपण, कितीही तुम्ही मोठे व्हा, कितीही वयाचे तुम्ही व्हा, पण आई जो जीव आपल्याला लाव लावतो आणि आपण जे आपल्या आईना जीव लावतो, दुःखामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला आई आठवते. मग ते कोणतंही दुःख असू दे, आपल्याला कुठे खरचटलं तरी आई किंवा मम्मा, मम्मी जे तुम्ही म्हणता तुमच्या आईला किंवा मा, असं ना हृदयातून बाहेर पडतं. कितीही दुःख कोसळलेत, सगळ्यात पहिले तुम्हाला तुमची आई आठवते आणि असं वाटते की माझं एवढं मोठं दुःख मी कोणाला जाऊन सांगू? जर मी माझ्या आईला जर नाही सांगू शकत आहे, मग मी कोणालाच नाही सांगू शकत. मग ती मैत्रीण नसू दे, मग तो नवरा नसू दे, मग कोणीही नाही. तो हा जो आई शब्द आहे ना, हा जगातला सर्वश्रेष्ठ शब्द आहे. आजकालच्या मुली काय करतायत ना, किंवा आजकालच्या सासू किंवा आईसुद्धा, नानी नाना जे आपण म्हणतो, आजी आजोबा वगैरे, जसंच बाळ होतं आणि एक वर्षाचं झालं तर ते लोक चालू करतात की आजी नका बोलू आम्हाला, आम्हाला आई बोलवा. का? तू आई नाहीयेस? असाल तुम्ही चांगल्या स्वभावाचे, असाल तुम्ही खूप जास्त तुमच्या नातू किंवा नातींसाठी खूप जास्त करत असाल, तो प्रश्न नाहीये. पण आई का बोलवायचं? आईची जी जागा आहे ती आईलाच राहू द्या ना, तुम्हाला कशाला घ्यायची आहे ती? तुमचे झाले ना पोरं, तुमच्या पोरांचे पोरं आहेत ते. ते बाळ कन्फ्यूज होऊन जातं, अरे ही पण आई आहे, हिला मी मम्मा बोलवतो आणि ही आजी आहे तर हिला मी आई बोलवतो. आजीला आजी बोलवा ना, काय सुख भेटायचं माहितीये? आम्ही आजीच्या गावाला चाललो, अजूनही ते गुड मेमरीज आपल्यात आहेत. आम्ही आजीच्या गावाला चाललो, आम्हाला आजीने असं खायला दिलं, असं खाऊ दिलं, खाऊचे पैसे दिलेत आम्हाला. काय ती मज्जा असायची त्या काळाची. आणि आजकालचे सगळे मॉडर्न लोक म्हणतात नो नो नो, आम्हाला असं नाही चालणार, आम्हाला आजीसारखं, आम्ही एवढे म्हातारे नाही झालोयत. झालेत बाबा, किती वर्षाचे तुम्ही, पन्नाशी असू द्या, किती असू द्या, जर तुमच्या मुलींनी बाळ जन्माला घातलं आहे तर ती तुम्हाला आजी बोलणारच आणि आजी बोलायलाच पाहिजे.
ज्यांना हा व्हिडिओ नाही आवडत आहे त्यांना नको आवडत आहे, पण काही गोष्टी आहे ना खऱ्या असतात आणि काही गोष्टी आहे ना खूप टोचतात. तर प्लीज आईची जागा आहे ना कोणालाच नको देऊ, कारण की तीच आजी आहे ना, जर तिच्यावरती ही वेळ आली असती ना तर तिलाही ही गोष्ट पटली नसते, तिनेही असं होऊ दिलं नसतं. तर मॉडर्न होत आहेत सगळे, आपण खूप हे झालं असं झालं आहे. No, I don't look like a grandmother. You don't have to look like a grandmother. If that tag is given to you, then please accept it. आपका प्रमोशन हुआ है वहाँ पे यार. And it is good that you don't look uh, like an आजी and you look very young and beautiful. It is good. But कुछ टैग्स है ना अपनी जगह पे रहेंगे तो अच्छा है. आईची जागा आईकडेच राहायला पाहिजे. आजकाल आपण खूप मॉडर्न झालो म्हणून आपण आपल्या स्वतःच्या आईला मम्मा, मा काही आपण बोलतो ना, पण आई शब्दामध्ये जे आपल्याला हृदयात आपल्याला ते टोचतं ना, ते आपल्याला कुठेच टोचत नाही. Yes, even if we say mamma, even if we say mummy, पण माझं असं म्हणणं आहे की ते फक्त एकाच व्यक्तीवरती राहायला पाहिजे. ते आपल्याला दुसऱ्या आपल्याच आपल्या मम्माला नाही द्यायला पाहिजे. आपण आपणच आहोत. येस, बट स्टील आपण आपणच ते समजूतपणा ठेवायला पाहिजे.